काही कोडे इतके सोपे असतात की क्षणात आपण त्याचे उत्तर देऊ शकतो, तरी पण त्याचं उत्तर आपल्याला देता येत नाही. असाच एका कोड्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. मात्र उत्तर सोपे असूनही कुणाला त्याचं उत्तर देता आलं नाही. तेव्हा या कोड्याचा संपूर्ण व्हिडिओ बघा. मात्र त्या अगोदर अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. कोडे सोडवणं ही एक कला आहे. कोडे सोडवताना बुद्धीचा वापर करावा लागतो, त्यामुळे आपण आपली बौद्धिक क्षमता ओळखू शकतो. सोशल मीडियावर अनेक कोडे विचारले जातात. काही कोडे सोडवायला खूप कठीण असतात तर काही कोडे खूप असतात. हे कोडे सोडवताना अनेकदा फार मजा देखील येते. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण सर्वांना एक कोडे सांगतो आणि ते कोडे सोडवायला सांगतो. तुम्ही हे कोडे अगदी सहज सोडवू शकता, तेव्हा कोडे ऐका व उत्तर द्या.
गण्याच्या बापाला तीन पोर, एकाचं नाव मे, एकाचं नाव जून, तिसऱ्याचं नाव काय?
एकाचं नाव मे.
एकाचं नाव जून, तिसऱ्याचं नाव काय?
हा. जुलै.
अरे इकडे तर बघ. हो, गण्याच्या बापाला तीन पोर, एकाचं नाव मे, एकाचं नाव जून, तिसऱ्याचं नाव काय?
जुलै.
काय नाव?
जुलै.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय काय?
गण्याच्या बापाला तीन पोर, एकाचं नाव मे, एकाचं नाव जून, तिसऱ्याचं नाव काय?
जुलै.
आणि याचं म्हणणं आहे की गण्याच्या बापाला तीन पोर, एकाचं नाव मे, एकाचं नाव जून, तिसऱ्याचं नाव
जुलै.
तिसऱ्याचं नाव
जुलै.
आम्हाला माहित आहे अनेकांना याचं उत्तर देता येणार नाही. जर तुम्हाला या कोड्याचं उत्तर येत असेल ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि या कोड्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.